नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
वेश्याव्यवसाय चालू असणाऱ्या लॉजवर तुरंबे, तालुका राधानगरी येथे पोलिसांचा छापा, दोघांना अटक, आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील स्पर्श फार्म हाऊस अँड लॉजिंगमध्ये छापा टाकला असता येथे राधानगरी पोलिसांना अनैतिक मानवी वाहतूक आणि वेश्याव्यवसाय सुरू असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी लॉजचे तुरंबे येथील मालक शहाजी पिराजी कुंभार, वय 35 आणि कपिलेश्वर, तालुका राधानगरी येथील मॅनेजर श्रीधर दिनकर पाटील, वय 55 यांना रंगेहात ताब्यात घेतलंय. याबाबत राधानगरी पोलीस ठाण्यातून अधिक माहिती अशी की दोघे स्वतःच्या फायद्याकरिता गरीब आणि असहाय्य महिलेचा गैरफायदा घेऊन तिला पैशाचं आमिष दाखवून आर्थिक लाभ मिळवून देण्याचं प्रलोभन दाखवून व्यापार करण्यासाठी पीडित महिलेला वेश्या व्यवसायाकरता मिळून या लॉजमध्ये शरीरगमनाकरिता ग्राहकांकडून 1500 रुपये घेऊन पीडित महिलेला त्यातील 500 रुपये देत होते. याबाबत राधानगरी पोलिसांनी छापा टाकत हा गुन्हा उघडकीस आणलाय. आरोपींना राधानगरी न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईची माहिती मिळताच शाहूवाडी विभागाचे DYSP Appaso Pawar यांनी राधानगरी पोलीस ठाण्याला भेट देऊन अवैध व्यवसायावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. अधिक तपास पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.